नमस्कार मंडळी, मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे याच्याबरोबर माझे मिस्टर आहेत आणि त्यांनी पहिल्यांदा गाडी चालवली. ही आहे निकिता आणि इथे आमची वटसावित्री देवीची पूजा करून झाली, तिची मस्त पूजा केली आणि हे तुमच्या तुम्हाला पूर्ण व्हिडिओ व्लॉगमध्ये कळणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा, आम्ही पाचवडवरून पोहोचत आहोत सातारला. श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथून मी व्हिडिओ स्टार्ट करते. आत्तापर्यंत तुम्ही प्रिव्ह्यू बघितला. तर बघा, इथे मिस्टर जे आहेत पहिल्यांदा गाडी चालवते, त्याच्यामुळे बाहेर काढताना कमीत कमी पंधरा वीस मिनिट लागले, कारण की वळवायला स्पेस कमी होता आणि त्याच्यामुळे वेळ लागला.
का पप्पा पहिल्यांदा गाडी चालवायलेत. कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान वाटतंय का?
तर आपण व्हिडिओमध्ये त्यांच्याकडून जो त्यांचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
पप्पा तुम्हाला कसं वाटतंय? हो पप्पा,
छान वाटतंय. कसं वाटतं?
छान वाटतंय ना? बाहेर गाडी काढायला किती वेळ लागला? रस्ता छोटा आहे ना,
पंधरा मिनिटं गेलं, पंधरा मिनिटं.
मग काय. गोलू तुला कसं वाटतंय बाबू? पप्पा गाडी चालवते फर्स्ट टाइम, कसं वाटतंय?
लोक खाली खाली दाब,
छान वाटतंय?
इकडं खाली दाबलं इकडं.
हम्म. चलो, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. गोलू, वेदिका, गोलूची मस्ती बघा.
जाऊ दे का?
चला गणपती बाप्पा, चला.
मोरया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हाय वेदिका, चलो.
असं करत करत आम्ही पोहोचलो सातारला आणि सातारला पोहोचल्याच्या नंतर बाळाला दवाखान्यात दाखवायचं होतं, परंतु रस्त्याला खूप गर्दी आहे आणि नवीन ड्रायव्हर असल्यामुळं इथे आम्ही थांबलो आणि संध्याकाळी दवाखान्यात जायचं ठरलं आणि आम्ही पोहोचलो घरी.
गोलू, गोलू तू काय बघतो? काय बघतो तू? पप्पांना बघतो का? पप्पा कशी गाडी चालवते?
इथे काय खाली बस ना, मला आरसा दिसत ना मागचं.
दीदी ऐकत नाही, दीदी उभारती ना निष्ठा. हम्म फुलुट्या दुगु दुगु दुगु. हॅपी जर्नी आहो. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमची गाडी आम्ही इकडे घेतली पेट्रोल पंपाकडे आणि त्यामध्ये आम्ही पेट्रोल भरलं आणि तिथे पुढे गेल्याच्या नंतर वळवताना एक म्हणजे दुसरे जे गाडीवाले होते त्यांनी समोर गाडी लावली आणि अंदाज आला नाही, पुढे घ्यायचं मागे घ्यायचं, कसं तरी ॲडजस्ट केलं आणि गाडी घेतली, लागली सरळ हायवेला. आणि त्या अगोदर आम्ही गाडीची हवासुद्धा चेक केली. तर बघू शकता निसर्गरम्य वातावरण, त्याचसोबत मस्त ढगाळसुद्धा वातावरण झाले आणि असं वाटतं की कापूस वेचते की काय असं इकडं सातारचं वातावरण झाले. आणि गाडीही छान चालवतात. इथे गाणे वगैरे काही तसं लावलं नाही आणि गोलू बोलत होता की पप्पांना बोलायचं, पण पप्पाचं लक्ष फक्त आणि फक्त गाडींकडेच होतं, ते गाडी चालवत होते. आणि मला ऑक्सिजनचं सूत्र तुम्ही सांगा काय आहे ते. तर पप्पांनी मस्त गाडी स्टार्ट केली आणि चालू केली गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता जवळच आला तोल नाका. तोल नाका म्हटल्यावर गर्दी तर असणारच. इथे जवळजवळ दहा पंधरा मिनिट थांबावं लागलं आणि पैसे सुट्टे नाही, काय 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 पुढच्यांचा प्रॉब्लेम चालू होता. आणि इकडे सायगाव, सायगावच्या इकडचं जे वातावरण आहे ते एकदम निसर्गरम्य आणि त्याचसोबत बघायलाही तेवढंच छान आहे. आणि मग त्यानंतर आम्ही सरळ निघालो बॉम्बे रेस्टॉरंटच्या रस्त्याने आणि तिथनं खाली निघाल्याच्या नंतर आमच्या देगाव फाट्यावरून खाली रस्ता जातो, तर तिकडे निघालो. तर त्या अगोदर तुम्ही हायवेचं लोकेशन बघू शकता आणि इथे लिमखिंडीमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण संपूर्ण सातारा दिसेल. आता मी तेवढा माझा कॅमेरा मोठा नाही आहे, परंतु जेवढा आहे तेवढं मी शक्य शक्य करते, म्हणजे तुम्हाला दाखवते, तर तुम्ही बघू शकता. इकडे आत्ता सध्या पाऊस नाही आहे, परंतु सकाळी होता आणि थोड्या वेळातही येईल. आणि आता पाऊस थोडासा थांबला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला पाऊस दिसणार नाही, परंतु तुम्ही जे नेचर बघायचं आहे ते बघू शकता. बघा, असं वाटतंय कापूस वेचते की काय, असं इथलं नेचर झाले. आता निकिता येते आणि तिलाच विचारूयात कसं वाटतंय.
भाऊजी पहिल्यांदा गाडी चालवतात, कसं वाटतंय?
खूप छान गाडी चालवत आहे ते भाऊजी.
नन्नू काका गाडी पहिल्यांदा चालवतात, कसं वाटतंय? हा काका कसे चालवतात?
पहिलं लय भ्यायचे ते, आता चालवते.
हा ना आता चालवतात ना.
शायनिंग शायनिंग मारते, शायनिंग.
शायनिंग म्हणती वे निकिता तुम्हाला.
नाही बाबा, मला ते जमत नाही, त्यामुळे मी लक्ष आपलं माझ्याकडे ठेवतो.
जाऊ दे, तुम्ही गाडी चालवा. असली छान आहे ना?
छान आहे.
हा, फर्स्ट टाइम चालवते, फर्स्ट एक्सपिरियन्स. चला, त्याच्या घरापाशी गाडी आली.
तिने लक्ष दिलं असेल तर का?
आता इथून काय न्यायचंय? सामान न्यायचंय.
हा, मला कपडे बदलायचे आहेत ते.
हा, साडी चेंज करून जायचंय.
लय भाव खात्यात व्हिडिओ करायला, बळच व्हिडिओ असा करून घेतलाय आणि त्यांच्या लक्षात पण येणार नाही. बघूयात काय होतंय. घरी आले, घरी येऊन साडी चेंज केली आणि त्यानंतर वट वट पौर्णिमा आहे आज, तर वट वडाची पूजा करण्यासाठी मी निघाले आणि सगळेच आम्ही निघालो. आत्याच्या घरी जायला पूजेचं ताट करेल आणि नेल. पूजेसाठी एक हळकुंड, खारीक, सुपारी आणि त्यानंतर जे काही साहित्य लागतं, ब्लाऊज पीस, तांदूळ, साखर, ते सगळं घेतलं, अगरबत्ती आणि वटसावित्री देवीची पूजा केली. आणि इथे गाडी कशी मागे पुढे घ्यायची ते निकिता सांगत होती. मला एवढं सांगायचा अनुभव नाही, परंतु तिला आहे म्हणून ती सांगते. तर बघा, आमची छान पूजा चालू आहे. वटसावित्री देवी नमः. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहो हीच वटसावित्री देवीचरणी प्रार्थना करते. वडाला फेरे मारते सात, वडाला फेरे मारते सात, संतोष रावांचं नाव घेते, वटपौर्णिमाचा सण आहे आज.
वटसावित्री देवी, जन्मोजन्मी मला हाच नवरा मिळू देत हीच तुमच्याकडे प्रार्थना करते आणि तुमचा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या सौभाग्यावर असाच अखंड कायमस्वरूपी राहावा हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करते. माझ्या मुलाबाळांना, माझ्या सहकुटुंबाला, परिवाराला तुमचा आशीर्वाद राहावो हीच तुमच्याकडे विनंती आणि खूप साऱ्या प्रार्थना. तर मैत्रिणींनो, तुमची पूजा झाली का? तुम्ही कसा सण साजरा केला तेही कळवा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर जेवणामध्ये पुरणपोळी, आमटी भात, कुरडई, भजी, पापड एवढं होतं. तुम्ही काय बनवलं, तुमच्याकडे काय असतं ते सांगा. अर्थातच पुरणपोळीच असणार, तरीही सांगायला मात्र विसरू नका. तर पौर्णिमा आहे म्हटल्यावर आपल्या घरात जी सेवा असते ती होतेच. तर हळदीचं लेपन प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते, बऱ्यापैकी चालतं हे. आणि बघा इथे माझ्या फेऱ्या चालू केल्या, मी पूजा केली वटसावित्री देवीची आणि इथे मी माझ्या फेऱ्या चालू केल्या, तर बघू शकता. आणि मी वटसावित्रीला देवीची पूजा करायची म्हटल्यावर म्हटलं आपली देवीची पूजा करायची तर हिरव्याच रंगाची साडी नेसावी आणि म्हणून मी आज हिरव्याच रंगाची साडी नेसली. आणि मी कुठलीही जवळपास माझ्याकडनं पूजा व्हायची असेल तर मी जवळपास हिरव्याच रंगाची नेसते, कधीतरी लाल पण नेसते, परंतु मी जास्त जर का प्रतिसाद देईल तर तो आहे हिरवा रंग. तर बघा वेदिकासुद्धा पूजा करत होती आणि तिला ते आवडलं आणि इथे आमचं अशा पद्धतीने झालं. आता खूप वेळात वेळ काढून हा व्हिडिओ एडिटिंग केला, कारण की मी आता आहे माझ्या फॅमिली मेंबर्ससोबत सातारमध्ये आणि इथे माझ्या सासूबाई, बहीण आणि माझी पूर्ण फॅमिली इथे आणि त्यांच्यासमोर हे सगळं माझं चाललं. आता बघूयात त्यांच्या रिॲक्शन काय आहेत. परंतु वेळात वेळ काढून आजचा हा व्हिडिओ ब्लॉग बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद.
ये लवकर ये ना, आपलं ऑफिससाठी होत आले.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गोलूने आणि गोलूच्या पप्पांनी सुद्धा वटसावित्री देवीला नमस्कार केला आणि मी वेदिकाने सुद्धा केला. त्यानंतर घरी आले बघा, आमचे पूर्ण फॅमिली मेंबर्स जेवायला बसलेत. आमच्या महिलांचं चाललंय जेवण वाढायचं, काय बनवायचं, काय ठेवायचं आणि काय वाढायचं असं चाललंय. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.